आशिष वावरे मोरोची आणि हा प्रदीप ठाकूर सांगली अशी कुस्ती आणि पंच म्हणून तानाजी साळुंके अण्णा. अजूनही अण्णा पैलवानापेक्षा तब्येत मोठी दिसते. हो, बाजारातला अस्सल माल आता संपलेला आहे, जुन्या मालाला भाव आलेला आहे. हो, एक विनयशील आणि नम्र व्यक्तिमत्व. तब्येत बघायची अण्णांची, खूप मोठं कष्ट होत. तर जबरदस्त कुस्ती चालू आहे. आशिष लोटतोय डाव्या पवित्र आणि जो पवित्र लोटतोय ठाकूर Pailwan. तरुण पिढीची फाळी या साईडला बसलेले आहे. होतोय का नाही, होतोय का नाही म्हणून भलं मोठं मैदान केलं. रणजित सूळ साहेबांनी, अध्यक्षांनी दोन तीन वेळा मला फोन केला. तात्या, आम्ही बराच पृथ्वीराज पाटलाला फोन केला, बनकर पैलवानला फोन केला, पण अशा मोठ्या पैलवानच्या कुस्त्या बाहेर गेल्या होत्या, त्यांना तारीख नव्हती आणि चांगली कुस्ती घेण्याची त्यांचा मार्ग होता. विजयदादा, उमेश तात्या, पर ही मैदान आता ह्या लेवलचं घेतलं म्हणजे अतिशय चांगलं मैदान घेतलेलं आहे. शेवटची कुस्ती आहे, मोरजाई देवीची यात्रा आहे. मग सांगितलं, जिथं रामकथा, जिथं हनुमान हजर आहे, कुस्ती मैदान आहे तिथं हनुमान हजर आहे. आणि कब्जा घेतोय ठाकूर Pailwan आणि पुट्टी किस्सा लावण्याचा प्रयत्न. तर एकदा सगळ्यांनी हात दोन्ही वरती करावं, दोन्ही हात वरती करा प्रेमानं आणि बजरंगबलीचा जय जयकार करूया. हात असतील तर हात वरती करा, नाहीतर पुढल्या जन्मी हात नाही, लक्षात घ्या. आणि मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करा. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की. अवघा रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंगा. जो डाल डाल पर सोने पे चिड़िया करते बसेरा, ही देश है भारत मेरा. ही भारत देशाची अस्मिता, ही माझी कुस्ती आहे. ही कुस्ती वाढली पाहिजे, भरली पाहिजे, फुलली पाहिजे, याच साठी केला ठास. पुट्टी गिस्सा लावण्याचा प्रयत्न, किल्ली तोडून निघतोय, हात टाकतोय आणि पाय काढतोय. झडी टांग, बाबा बाबा, टाळ्या करा की टाळ्या.
हो, नाहीतर गावात कुठलं तरी बकर आणायचं आणि उदा उदा करायचं, हित नाही. मोरोची आणि कुस्ती एक समीकरण आहे. पोका हिस्सा लावतो आशिष वावरे, पर तेवढा सावध आहे ठाकूर Pailwan. खाट आणि काटा कुस्ती, गिस्सा आणि खालून निघतो आकडी आणि गे एक संपलेल्या कुस्तीमध्ये आशिष वावरे हा Pailwan विजय झालेला आहे.